नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गौरी आणि गणपतीचा सण हा काही दिवसावर आलेला आहे. तुमच्या मनात विचार असेल की आपण डेकोरेशन नेमके करावे कसे, तर तुम्ही घरच्या घरी पद्धतीने अशी साडी लावून डेकोरेशन एकदम कमी खर्चामध्ये करू शकता. तुमच्याकडे असलेल्या अवेलेबल डेकोरेशन फ्लॉवर्समुळे तुम्ही असे डेकोरेशन करू शकता. साडीचे डेकोरेशन एकदम कमी खर्चात होऊ शकते. तुम्ही असे डेकोरेशन केलात तर तुमचा एकदम वेळसुद्धा वाचेल आणि पैसाही वाचेल. तुम्ही असे डेकोरेशन घरी नक्कीच करा. तुम्हाला जर हटके डेकोरेशन करायचे असेल तर लक्ष्मीचे असे डेकोरेशन झेंडूच्या फुलापासून करू शकता किंवा फराळाचे असे ताट ठेवून डेकोरेशन केले तर खूपच सुंदर दिसते. तुम्ही युनिक डेकोरेशन करायचे असेल तर लक्ष्मीला झोक्यात बसवलेले झुल्याचे डेकोरेशन नक्कीच करू शकता. तुम्ही लक्ष्म्यासाठी नऊवारी साडी नेसवलेली डेकोरेशनसुद्धा करू शकता. यामध्ये तुम्ही फराळाचे असे प्लेट मांडले तर डेकोरेशन सगळ्यामध्ये युनिक दिसते. किंवा तुम्हाला हटके डेकोरेशन करायचे असेल तर तुम्ही लक्ष्म्यांना असे खाली बसूनसुद्धा करू शकता. तुम्ही लक्ष्म्यासाठी असे पायऱ्याचे डेकोरेशन केला तर खूपच सुंदर दिसत आहे. गणपतीसाठी असे कागदी फ्लॉवर्सचे डिझाईन बनवून गणपती बसवला तर तुमचे डेकोरेशन सर्वांमध्ये वेगळे दिसेल. नवीन बाजारातील फुले विकत घेऊन तुम्ही असे डेकोरेशनसुद्धा करू शकता. साडीपासून किंवा एखाद्या पडद्यापासून गणपतीचे लायटिंगचे असे डेकोरेशन केला तर खूपच सुंदर दिसेल. तुमचे तुमचे डेकोरेशन एकदम युनिक व हटके दिसायचे असेल तर तुम्ही रिंगचा वापर करून असे गणपतीसाठी डेकोरेशन केला तर खूपच सुंदर दिसतील. तुम्हाला एकदम युनिक व हटके डेकोरेशन हवे असेल तर तुम्ही अशा फुलांचा वापर करून डेकोरेशन करू शकता किंवा रिंगचा वापर करून व झेंडूच्या फुलांच्या माळा लावून असे एकदम सुंदर डेकोरेशन करा. सर्वांमध्ये तुमचे डेकोरेशन एकदम युनिक दिसेल. गणपतीसाठी तुम्ही झेंडूचे फुले किंवा फेटा किंवा असे नवीन सामान विकत घेऊन घरच्या घरी असे डेकोरेशन केलं तर खूपच सुंदर दिसते. तुम्हाला असे डेकोरेशन साहित्य कोणते ऑनलाईन शॉपवरसुद्धा मिळू शकते. तुम्हाला झेंडूच्या फुलांचा डेकोरेशन एकदम उत्तम पर्याय आहे. तुम्ही असे डेकोरेशन नक्कीच करा. तुम्हाला डेकोरेशनमध्ये विविध डेकोरेशन पाहिलेत, पण यातील तुम्हाला जे सोपे वाटले ते डेकोरेशन नक्कीच करा. लक्ष्म्यासाठी सुद्धा तुम्ही असे सुंदर डेकोरेशन करू शकता. घरच्या घरी व सोप्या पद्धतीने असे डेकोरेशन केलात तर तुमच्या महालक्ष्म्या सर्वांमध्ये सुंदर व आकर्षक दिसतील. किंवा तुम्ही लक्ष्म्यांसाठी झुल्याचा सुद्धा वापर केला तर खूपच सुंदर दिसतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.